नमस्कार. कवितेचे शीर्षक आहे का जीवनावरी रुसावे. रचनाकार jayvant hapan, सादर करते प्रतिक्षित सोमण, गायत्री सोमण. का जीवनावरी रुसावे, सुख दुःख झेलीत फुलावे.
पाला पाचोळा पाहुनी कुढावे की नवपल्लवी पाहुनी गावे, हे जगताना आधीच ध्यानी घ्यावे, का जीवनावरी रुसावे.
सुख येता बहरुनी यावे, सुख येता बहरुनी यावे, दुःखात खचुनी ना जावे. सुख दुःख आनंदाने घ्यावे, का जीवनावरी रुसावे.
सुख दुःख सांज सकाळ, सुख दुःख सांज सकाळ, तिज नाही काळ नि वेळ, इथे जगण्याला महत्त्व द्यावे, का जीवनावरी रुसावे.
ही बाग फुलावी म्हणूनी, हे जग सुंदर व्हावे म्हणूनी. ही बाग फुलावी म्हणूनी, हे जग सुंदर व्हावे म्हणूनी, सुख दुःख झेलुनी घ्यावे, का जीवनावरी रुसावे. सुख दुःख झेलीत फुलावे, का जीवनावरी रुसावे.
धन्यवाद.
धन्यवाद.